बुलढाणा जिल्ह्यात समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या दुसरबीड रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. राज्य सरकारनं समृद्धी महामार्गासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारला, मात्र त्याला जोडणारे रस्ते अजूनही खड्डेमय आणि चिखलकट अवस्थेत आहेत. या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी मुंबई पुण्याकडे धावणाऱ्या ट्रॅव्हल्स गाड्याही याच मार्गावरून जातात. त्यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आल्याची परिस्थिती आहे. स्थानिक प्रशासनानं दोन वेळा माती मिश्रित मुरुम टाकून तात्पुरता उपाय केला होता, पण पावसाचं पाणी साचल्यानं रस्त्यावर चिखल झाला. परिणामी छोटे वाहन घसरून अपघाताचे प्रसंग घडत आहेत, तर मोठ्या वाहनांचं टायर फुटून वारंवार हे टायर फुटतायत. या चिखलमय पाण्यामुळे रस्त्यालगत राहणाऱ्या नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. मुलांना शाळेत जाण्यास अडचण, शेतकऱ्यांना शेतात जाण्यास त्रास आणि महिलांना दैनंदिन कामांसाठी घराबाहेर पडणं कठीण झालंय. प्रशासन वारंवार उथळ कामं करून जबाबदारी झटकते, कायमस्वरूपी डांबरीकरण मात्र होत नाही. काही दिवसातच पावसाचा जोर वाढल्यानं या रस्त्यावरून वाहतूक ठप्प होत असल्याचं नागरिक सांगतात. समृद्धी महामार्गाला जोडणारे रस्ते केव्हा सुरक्षित होतील असा सवाल करून तातडीनं दुरुस्ती झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
काय त्रास होतो तुम्हाला?
खड्डे खूप आहे रस्त्याला.
त्रास होतो गाडी चालवताना?
हो.
बरं, कुठून आले तुम्ही?
आता आलो नेरवरून.
आता कुठं चालले? मला कसं वाटतं?
हा रस्ता खूप दयनीय अवस्था झालेला आहे. खूप मोठमोठाले खड्डे पडलेले आहे आणि याच्यामुळं खूप लोकांच्या घरामध्ये पाणी जाण्याचा प्रश्न आहे आणि हा समृद्धीला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. त्यामुळं प्रशासन याच्याकडे कोणतंही लक्ष देत नाही. त्यामुळं थोडा दिरंगाईचा विषय आहे आणि शासनानं ताबडतोब याच्याकडे लक्ष देऊन हा रस्ता करण्यात यावा ही आमची गावकऱ्याची मागणी आहे.
हा रस्ता प्रशासनाकडून आधी नीट करण्यात आला होता का?
नाही, याच्यावर कुठल्याही प्रकारचं फक्त
मला रस्त्यावरून जाताना त्रास होतो का मुलांना शाळेत नेऊन घालण्यासाठी?
नाही तर काय बापा, त्रास नाही तर काय, लय त्रास आहे लगे. आम्हाला वाटतं आज तो खड्डा नीट करा.
किती वर्षापासून त्रास तुम्हाला?
3-4 वर्ष झाले तसाच आहे.
आणि लहान मुलांना शाळेत नेण्यासाठी?
शाळेत जायसाठी तर लय त्रास आहे. तिथून गाड्या घोड्याचं बे वाटतंय, हे होतंय, लय त्रास आहे लगे. मोठाले वाहनं जाते, त्याच्यातून लेकराच्या अंगावर पाणी उडतंय शाळेत जाताना.
जर दुरुस्त झाला नाही तर तुम्ही काय करणार? तुमची पुढची भूमिका काय असेल?
खरं तर हा रस्ता प्रशासनाने 15 दिवसाच्या आत यावर काम करून हा रस्ता नव्याने सुरुवात करावी. हा रस्ता जर 15 दिवसाच्या आत प्रशासनाने जर चालू नाही केला तर गावकऱ्याच्या वतीने तहसील
प्रवास करताना तुम्हाला कसं वाटतं?
एकदम बेकार.
हा रस्ता कसा आहे?
एकदम बेकार आहे, एकदम बेकार आहे.
एकदम बेकार आहे.
हां.
प्रवास करताना त्रास होतो का?
त्रास म्हणजे एवढा त्रास होतो, गाडीला तर लागतेच लागते, पण कमरेला, लोकांच्या कमरेला पण झटके लागतात.
तुम्हाला काय मागणी तुमची प्रशासनाकडे?
प्रशासनाशी एकच मागणी की हा रस्ता अतिशय चांगला करून द्यावं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.